बातमी आहे सिरसी हंगरगा इथून. कसं जगावं शेतकरी सरकार? हातातोंडाशी आलेलं पीक वाहून गेलं सरकार, माती गेली वाहून, सोयाबीन गेलं करपून. धीर द्या सरकार, शेतकऱ्यांना दिलासा नको, नुकसानग्रस्त पिकांची पाहणी दौरा नको. पंजाबसारख्या राज्यात हेक्टरी पन्नास हजार शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात रक्कम दिली गेली. हे तर आपला महाराष्ट्र राज्य आहे, सरकार आहे. मग पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रात हेक्टरी पन्नास हजार रुपये का देत नाहीत? टाहो फोडून निलंगा तालुक्यातील शिरसी हंगरगा येथील रुपनर शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे. असे भयावह चित्र पाहून अंगाला शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. असे दृश्य थेट शेतकऱ्यांच्या शेतात आजही या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे झाले नाहीत, हे दुर्दैवच म्हणावं लागेल.
शेतकऱ्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. शेतकऱ्यांची व्यथा ही शेतकरी समजू शकतंय. मायबाप सरकार पुढे फक्त हेलिपॅ हेलिकॉप्टरनं दौरा करून किंवा हायवे आणि राज्यमार्गावरती थांबून दौरा करून चालणार नाही, अशी व्यथा शेतकऱ्यांची आहे. मी जिथे थांबलो इथं कधी एका काळी काळी जमीन आणि काळी माती होती. मी जिथे थांबलो इथं जवळपास पाच पाच फूट सहा सहा फूट इथं काळी माती या ठिकाणी घालण्यात आली होती आणि पुन्हा पेरणीचे शेतकरी एक आशेचा किरण म्हणून या ठिकाणी उभा होता. आता तुम्ही बघू शकता गुडघ्या एवढं चिखल या ठिकाणी, चिखल नव्हे इथं तर सरळ सरळ दगड या ठिकाणी आलेले आहेत आणि कशा पद्धतीने ही माती वाहून आलेली आहे. आपण शेतामध्ये आपण स्वतः बघा ही सोयाबीन, आता ही सोयाबीनची हालत काय झाली बघा तुम्ही. अक्षरशः सोयाबीनचं होतं ते नव्हतं असं झालंय. खरं तर बघा ही पाणी अं, गाळ जे आहे बघा ही गाळ पूर्ण या ठिकाणी अं, या जमिनीत या शेतामध्ये आलेलं आहे. पूर्णतः ही गाळ बघून जर आपण अ, शेतकऱ्याकडे बघितलं तर अ, डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. कारण मराठवाडा मराठवाडा जे आहे ह्याच्यावरती संकट कोसळलेलं आहे. अक्षरशः शेतकरी हवालदिल झालेत. जगायचं का मरायचा हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अनेक गावामध्ये पाणी शिरलं, पुरामध्ये अनेक जण वाहून गेले, जनावरे तर जनावरे आणि गोटं हे पण वाहून गेलेत. शेतकरी चिंतेमध्ये आहे. शेतकरी हवालदिल असताना सरकार मायबापाकडून अनेक अपेक्षा घेऊन या ठिकाणी आहेत. आता ज्यांचं शेत आहे, जे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय दादा, काय सांगाल, कसलं ही पाणी आहे, कसं निसर्गानं कोपलं आहे, का नाव आहे तुमचं?
साहेब, माझं नाव ज्ञानेश्वर बाबूराव रुपनर. तेव्हा माझं शेत समद वाहून गेलंय. कसं खाऊ, कसं जगावं? कर्ज काढून तेव्हा पेरणीला खाता बियाला पैसे आणलो घातलो, तरी शेतातली माती देखील घेऊन गेल तर ह्यानं आठ हजार रुपये हेक्टरी दिले आम्हाला. ह्यानं नाश्त्याला पुरत नाहीत, लेकरं बाळाला उगाच किराणा आणायला गेलं तर पुरत नाहीत. कसं करून कसं जगू? हे का बघा, ही ही हालत काय आमची? हो का सोयाबीन हो का वापलाले, कसं जगावं आणि कसं मरावं, कुणातला मन धरावं? आणि हेने हिल फॅक्टर न हिंडते असं घरघरा. आम्ही त्याच्याकडे तोंडावर बघावं का त्याच्या का करावं का? दोन तीन एकर आणि माझं सोयाबीन पाण्याखाली गेले, दोन एकर आणि ऊस, ऊसातून पाणी आलंय. कसं जगावं कसं नाही सांगा.
मी मी तुमचं दुःख समजू शकतो. आता ही वेदना, ही व्यथा अनेक शेतकऱ्यांची आहेत.
हा,
आज शेतकऱ्यांसाठी क- सरकारनं का करायला पाहिजे?
सरकारनं आम्हाला हेक्टरी तीस हजार रुपये तर ह्यानं समजा सरसगट द्यावं. माझं गेलंय, मलाच असं मिळणे नाही, समद्यालाच मिळावं अशी माझी अपेक्षा आहे सर.
आता हे किती उ- तुमचं सोयाबीन होतं, आता हे सगळे मध्ये माती सोडून अ, दगडं आले तिच्यामध्ये. मग
एवढी माती होती साहेब, आता हे का धोंडे उघडी पडले, हे का का करावं याला तुम्ही सांगा. आम्ही का करावं, कसं पिकवावं?
आता र- खरीपाची तर पिकं गेली, आता रबीची पिकं कसं होईल?
रब रबीच्याला तर पेरायच येत नाही साहेब. हम्म, कसं करू? हे नाही येईल फॅक्टर नाही हिंडते, आम्हाला हे काही काहीच कळना गेले. मरावा असं झालं आमच्या मागे.
आठ हजार सहाशे रुपये हेक्टरी देऊ लागलेत ना.
आम्हाला ते आठ हजार रुपये उगाच चटणीला पुरत नाही, ह्याचं बी खात मिळत नाही.
बर.
हा.
मग पुन्हा शेतकऱ्यांचा तुमच्या अ, विद्यार्थ्यांचा शाळेचा फीस असेल, पुन्हा ल- तुमचं जे काही खत बी बियाण्याचं असेल, हे अनेक खर्च तुमच्या समोर आहेत.
हा.
शेतकऱ्यांचे जे शेताचे अ, माती वाहून गेलेली आहे त्यांना वेगळं पॅकेज द्यायला हवं.
हम्म. आम्हाला काहीच तसलं द्यायचं नाही. हेक्टरी तीस हजार रुपये आम्हाला त्यांनी द्यावं.
हम्म.
हम्म. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे. आमची ही समजच म्हणजे आम्हाला त्यांनी दिल तर बी आमचं पोट भरत नाही, परंतु आम्हाला काय का ना आधार मिळेल.
आधार मिळेल,
तुम्हीच आमचे मायबाप सरकार, एवढं आमची विनंती तुम्ही करा.
आता ही जी शेत शेतामध्ये जे आता ही तुम्ही सोयाबीन ही केलेली आहे, अ, एक एखादं जर का काढण्या काढल्यानंतर काहीतरी हाताला येईल असं वाटतंय?
हम्म. काही काही येत नाही सर, आमच्या हाताला काही काही लागत नाही.
आता तुम्हाला ही पुन्हा अ, माती घालावं लागेल, पुन्हा त्याला अ, हे क- शिजवावं लागेल.
हा? माती माती काही तर दोन लाखाची माती घालावं लागतंय साहेब. आम्हाला काहीच ह्याचं पुरतच नाही. कसं जगावं आणि कसं करावं ही आम्हाला परेशानी आली, मरावं असं झालंय आमच्या मागे.
किती दिवसापासून ही पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे, पावसाचं कसं चालू आहे?
पाऊस दीड महिना झाला चालू आहे साहेब, दीड महिन्याच्याच आसपास आहे पाऊस.
आज तुम्ही शेतात आला,
हा, आज आला शेतात साहेब.
ही शेत शेत तुमची शेतीची प- परिस्थिती बघून, ही भयावह दृश्य बघून तुम्हाला काय वाटतं, वेदना काय तुमच्या?
आम्हाला काही नाही, सरकारनं आम्हाला थोडं तर आम्हाला आधार द्यावं मायबाप सरकारनं, एवढंच आमची इच्छा आहे.
मग आठ हजार सहाशे देऊ लागलेच की.
तेवढं काही पुरत नाही, शेत खातबीत निघत नाही.
हं.
हे तुम्ही बघा तुम्ही साहेब, हे का इकडं ऊस तर आडवं पडलंय, जनावर ढोराला आम्हाला अडचण आली आहे, जनावर वैरण कसं करावं कसं नाही.
काय हातात काय घेतलं ही?
ते वापराले सोयाबीन.
मग आता ही जी शेतकऱ्यांची जे सोयाबीन आहे आता अक्षरशः वाप वापून चाललेली आहे. का आता ह्यांचं म्हणणं असं सहा दिवसानंतर आम्ही या शेतामध्ये आलो, गुडघे एवढं पाणी इथं साचलेला होता, आता कसं बसं करून तरी वाट काढून पाणी सोडलेले आहेत.
कसं रडावं रे?
हं? हं?
असली हाल करून टाकलं याला.
हालत बेकार झाली आहे खूप.
आता अक्षरशः शेतकरी रसा रसा रडतोय. आता सहा दिवसानंतर हा शेतकरी आलाय, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ही अ, काय याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आता काय?
हे जाग्यावरच सोयाबीन वापते वरीच.
बर, मग आता ही काढून पण उपयोग नाही किंवा आज उघाड पडलाय म्हणून तुम्ही शेतामध्ये आला.
काहीच उपयोग नाही. हा,
आता ही जी शेतकरी रडतंय किंवा शेतकऱ्याची भयावह परिस्थिती,
आम्ही बघायला आलतो की बाबा आमचं पीक आहे का वाहून गेलं, काय झालं बघायसाठी आज आलोय शेताकडं.
आता माती तर काही शिल्लक नाही.
काहीच नाही, सगळं वाहून गेले.
काय सरकारकडे मागणी काय?
जसं पंजाब सरकारनं पैसे दिले ना, हा, तसं आम्हाला पण द्यायला पाहिजे, तरच आम्ही जगतो, नाही तर नाही.
हेक्टरी पन्नास.
तिथलं सरकार देतंय,
जसं काय म्हणलं?
तिथलं सरकार देते आणि इथलं का देऊ शकत नाही?
हा
आम्ही पण शेतकरी आहोत ना.
हो. बघा, निसर्गानं कोपलं, शेतकऱ्यांची मागणी आहे. पंजाब सरकार देऊ शकते पन्नास हजार हेक्टरी, मग महाराष्ट्र का देत नाही? कारण फुले शाहू शाहू आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रानंच अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेक राज्याला सांभाळण्याचं काम केलं आहे. अनेक ठिकाणी पूर आला, अनेक ठिकाणी अ, जे संकट आलं त्याला सांभाळण्याचं किंवा आधार देण्याचं काम ह्याच महाराष्ट्रानं केलं आहे आणि ह्याच मराठवाड्यात शेतकऱ्यांची मागणी आहे. आज मराठवाड्यावर निसर्गानं कोपलंय, अक्षरशः शेती वाहून गेली आहे, जनावरे गोटे वाहून गेलेत आणि त्यामुळे आता मराठवाड्यात शेतकऱ्यांना आधार देणं अत्यंत गरजेचं आहे.
ऊस पण बघा तुम्ही, ऊस पण पाण्यात.
मी असलम दारेकर, A P N Maharashtra न्यूजसाठी, सिरसी हंगरगा, निलंगा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.